च्या तालावर नाचणं हा नाच नव्हे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये फक्त शरीर नाचत असतं, ते देखील स्वतःच्या शुद्धीवर नव्हे. त्या अंगा अंगामध्ये काय ढोसलेलं असतं ना पेय, त्या पेयाच्या जोरावर ते शरीर नाचत असतं. पण भजनातला आनंद हा एकच आनंद असा आहे की ज्यामध्ये शरीराबरोबर आतला आत्मा डोलत असतो. आणि आतला आत्मा डोलत असतो याचा अर्थ त्या ठिकाणी असलेला परमात्मा देखील डोलत असतो. आणि या परमात्म्याची प्राप्ती करून देणारं असं हे भजन आहे. त्यामुळे या भजनामध्ये नाचताना कोणी लाज बाळगायची कारण नाहीये. बेधुंदपणे नाचायचं आहे, त्या भजनामध्ये आनंद प्रकट करायचा आहे. आणि त्याप्रमाणे सारी शिष्यमंडळ तिथे जमा झाली होती. त्यांनी भजनाला प्रारंभ केला. बाळेकुंद्री, बेळगावजवळ असलेले बाळेकुंद्री नावाचं एक स्थान आहे, तिथे साक्षात दत्ताचा अंशावतार म्हणून बाळेकुंद्री महाराज झाले. ज्यांना दत्त संप्रदायाची माहिती आहे त्यांना नक्कीच माहीत असेल बाळेकुंद्री महाराज. आणि त्यांनी अनेक प्रकारची पदं या दत्त प्रेम लहरी असं नाव दिलंय. आणि त्या ग्रंथामध्ये अनेक अशी पदं आहेत. आणि त्यामध्ये ते म्हणतायत, <clears throat> सा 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 झुलता है यतिराज. तुम्ही सगळ्यांनी माझ्या मागून म्हटलं तरी चालेल. झुलता है यतिराज, आ झुलता है यतिराज, आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल आलमो, आत्मख्याल मो ख्याल मो. म्हणा झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल मो. झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है झुलता है झुलता है यतिराज, आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल मो पड़े पहाड़ों के शिखर पर, पड़े पहाड़ों के शिखर पर, मृगा जिनका आसन डाल कर, मृगा जिनका आसन डाल कर, दर्शन दिया रे दत्त दिगंबर, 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 दर्शन दिया रे दत्त दिगंबर. निर्जन जंगल मो जंगल मो जंगल मो, आत्म ख्याल मो ख्याल मो, आत्म ख्याल मो. हम्म म्हणा सगळ्यांनी. झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है झुलता है झुलता है यतिराज. आत्मख्याल मो ख्याल मो. जलमय देखा जग भरपूर, जलमय देखा जग भरपूर, जलमय देखा जग भरपूर, बीच में खड़ा है गुरुवर, बीच में खड़ा है गुरुवर. जहाँ तहाँ पर ब्रह्म निरंतर, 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 जहाँ तहाँ ब्रह्म निरंतर, जहाँ तहाँ पर ध्यान धरा अखियन मो, ध्यान धरा आत्म ख्याल मो ख्याल आत्म ख्याल मो ख्याल मो. झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है झुलता है है यतिराज, आत्म ख्याल मो ख्याल मो आत्म. नरसिंह सरस्वती नाम है प्यारा, स्वामी समर्थ नाम है प्यारा. नरसिंह सरस्वती नाम है प्यारा. म्हणा छुटा जनन मरणों का फेरा. बाल मुकुंद सद्गुरु हमारा, बाल मुकुंद सद्गुरु हमारा, बाल मुकुंद सद्गुरु हमारा, बाल मुकुंद गुरु हमारा, बाल मुकुंद सद्गुरु हमारा. दत्त भरा है दिल मो दिल मो, दत्त भरा है दिल मो दिल मो. आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल मो ख्याल, आत्मख्याल मो ख्याल मो. झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है यतिराज, झुलता है झुलता है झुलता है यतिराज. आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल मो ख्याल. ए जी रे, ए जी रे, आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल मो ख्याल मो, आत्मख्याल मो ख्याल मो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज. आणि अशा प्रकारे छानपैकी सगळ्यांनी तो दिवस भजनामध्ये पार पाडला, भजनाचा आनंद घेतला आणि तो रात्रभर भजनाचा आनंद सुरू होता. आणि पहाटेची वेळ जवळ आली आणि पहाटेची वेळ जवळ आली. आता आता सगळ्यांनी शांतपणे.